नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने आता महिला व मुलींना एक स्वयंरोजगारासाठी ई पिंक रिक्षा म्हणजेच गुलाबी रिक्षा ही योजना आलेली आहे. तर ह्या योजनेचा जी आरसुद्धा प्रसिद्ध झाला आहे. आपण पाहतोय, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा जी इलेक्ट्रिक असेल, ई रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिला व बाल विकास विभागामार्फत हा शासनाचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये शासन निर्णय असा आहे की राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीत चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देणे, तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी नोकरी व तसेच रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमद अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील सर्व प्रमुख जे शहरं आहेत गरजू महिलांसाठी ते खाली दिलेले आहेत. उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे दहा हजार लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. योजनेचे स्वरूप. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व करांच्या जी एस टी रजिस्ट्रेशन समावेश असेल, रोड टॅक्स इत्या इत्यादी समावेश असणार आहे. नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँक असणाऱ्या अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिला, मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड पाच वर्ष साठ महिने. आता याच्यामध्ये आपण बघूया योजनेचे लाभार्थी कोण, तर ला राज्यातील राज्यातील गरजू मुली व महिला या योजनेचे लाभार्थी ठरणार आहेत. त्याचप्रमाणे योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे पाहूया. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे हे पहिली अट आहे. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षे दरम्यान असणे अनिवार्य आहे. त्याचप्रमाणे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्याच्या करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक बँक अकाउंट असणे गरजेचं आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या मुली आहेत किंवा महिला यांच्याकडे रिक्षाचा लायसन असणे हे महत्त्वाचं आहे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्यरेषेखालील महिलांनासुद्धा प्राधान्य देण्यात येईल.
मतदार ओळखपत्र, ज्याचा अठरा वर्ष पूर्ण झाले असा मतदार ओळखपत्र लागणार आहे. रे रेशन कार्ड लागणार आहे, चालक परवाना लागणार आहे. सदर रिक्षा ही लाभार्थी महिलाच चालवणार असल्याचे हमीपत्र पण तुम्हाला द्यायला लागणार आहे. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, अशा प्रकारे हे कागदपत्रे तुम्हाला जमा करावे लागणार आहेत. तर लाभार्थ्याची निवड ही खालीलप्रमाणे बघा, जी कमिटी आहे जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली ही कमिटी नेमण्यात आली आहे आणि ह्या कमिटीच्या मार्फत तुमची निवड होणार आहे. योजनेची कार्यपद्धती कशा प्रकारे करावी लागणार आहे, अर्ज कुठे भरावा लागणार आहे, तर ज्या महिला किंवा मुली असणार आहेत अशा महिलांना ई पीक पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागणार आहे. या अर्जाची अंतिम छाननी ही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. त्याचप्रमाणे पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनात निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकेकडून घेतलेल्या सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार हा ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीसाठी संपूर्ण रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडून चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंध संबंधितावर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासण्याची जबाबदारी याची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयाशी राहील. आता आपण योजनेच्या अटी व शर्ती पाहूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेलाच एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्ज फेडायची संपूर्ण जबाबदारी ही लाभार्थी महिलेची राहील. सदर शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षात्कार करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार या नावाने हा काढला आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
Yeah.